ते नव्हती त्यांची जास्त, जेवढी आमची सगळ्यांची होती. नाही, ती फक्त म्हणायची की मला ना जॉबमध्ये खूप स्ट्रेस आहे. तिने कधी, आणि जर आम्हाला असं माहिती असतं तर मग आम्हाला समजलं असतं ना हिचे एवढे. ती एवढी साधी सिंपल, ती पण शेतकरी घरातलीच होती. त्याच्यानंतर ना तिने शेवटचे 20-25 मिस कॉल त्याला केले. त्यांनी नंतर उचलायचं बंद केलं. त्याला खूप खूप टॉर्चर केलं. आणि तो म्हणाला, मॅडम तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला का, तुमचा माझा आत्ता संबंध म्हणजे ब्लॅकमेल करत होते. ते सगळं प्रूफ सापडलेले, ते कोर्टात तुम्हाला म्हणजे नंतर समजेल सगळ्यांना. असं ते जे नोटीस तिने काही लिहिले ते सगळं पूर्णपणे खोटे प्रूफ आहे की ते मोबाईलमध्ये सगळं निघालेलं आहे की कधीपासून कॉन्टॅक्ट मध्ये आलेली. तो व्यवस्थित सगळं पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. मी आणि ते झाल्यानंतर ना आणि म्हणजे एवढं रिलेशन की त्या घरात जेवण करायचं आमच्यात हाताने वगैरे, म्हणजे एवढं क्लोज होतं रिलेशन.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
फलटण येथील डॉक्टर युवतीच्या आत्महत्या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं असताना त्या युवतीच्या हातावर जी सुसाईड नोट लिहिली होती, या नोटमध्ये नाव असलेलं एक आरोपीचं नाव म्हणजे Prashant Bankar आणि त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. आपल्यासोबत प्रशांत यांची बहीण आहे. काय सांगाल की हे जे प्रकरण आहे नेमकं काय प्रकरण आहे आणि तुम्हाला याबद्दल केव्हापासून माहिती?
ॲक्च्युली त्या मॅडम होत्या, डॉक्टर मॅडम, एक वर्ष झालं आमच्यामध्ये घरामध्ये राहतात. आमचं एवढं क्लोज रिलेशन होतं की ते आम्हाला दीदी आणि माझ्या दोन्ही भावांना दादा म्हणून बोलवायच्या. आणि म्हणजे एवढं रिलेशन की त्या घरात जेवण करायच्या आमच्यात हाताने वगैरे घेऊन, म्हणजे एवढं क्लोज होतं रिलेशन. आणि भैयाची आणि त्यांची जास्त ओळख नव्हती. भैया मुंबईला जॉबला असतो, पुण्याला राहतो, वर्क फ्रॉम होम असतो आणि तो कधीतरी येतो. त्याची आणि त्यांची ओळख ते नव्हती त्यांची जास्त, जेवढी आमची सगळ्यांची होती. तर काय झालं ॲक्च्युली मागच्या मंथमध्ये तो आजारी पडला होता, डेंग्यू वगैरे झाला होता. 8 दिवस तो इथं आला होता. तर त्यांनीच ट्रीटमेंट, म्हणजे तो डॉक्टर होता ना, त्यांनीच ट्रीटमेंट दिली त्याला. त्यावेळेस त्यांचं कॉन्टॅक्ट झालं, म्हणजे माझ्या भावाचं आणि त्यांचं. त्यावेळेस नंबर वगैरे त्यांनी म्हणजे एकमेकांचे, तोपर्यंत अख्ख्या वर्षात नंबर वगैरे पण नव्हता त्यांचा. तर त्याच्यानंतर ना काय झालं, 8 दिवस 9-10 दिवस होता तो, बरं वाटल्यानंतर तो पुण्याला गेला परत. त्यानंतर मॅडमनी त्याला फोनवरती मेसेजवरती प्रपोज केलं, डॉक्टर मॅडमनी. त्याने डायरेक्ट सांगितलं, मॅडम नाही म्हणजे असं नाही, उलट आपलं घरातल्या रिलेशन, त्याच्या बाजूने तो नाही म्हणून त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्या दोघांचं आजपर्यंत काही कॉन्टॅक्ट नाही. ते सगळं आहे, प्रूफ आहे आमच्याकडं, मेसेज नाही, फोन नाही, काय नाही. त्याच्यानंतर ना लक्ष्मीपूजन दिवशी मी पुण्यावरून आले, भैया आणि मी पुण्यामध्येच राहते. आल्यानंतर त्यांनी मला माझ्या घरी सोडलं, तिथं माझ्या बहिणीला आणायला गेला तो 8 वाजता आला असेल संध्याकाळी इथं.
तर तिचं आणि आमचं रिलेशन एवढं क्लोज होतं, दिवाळीचे सगळे फराळ, माझी आई एकटी असते, आई वडील सगळं फराळ करू लागली, म्हणजे रांगोळी काढली, म्हणजे फटाके वाजवले, फोटो काढले आमच्याबरोबर, म्हणजे मी नव्हते ह्या फॅमिलीबरोबर. आणि भैया तेव्हापासून तो इतका शांत मुलगा आहे, म्हणजे बोल असं कोणाला लांब लांब, आता हे असं झाल्यामुळे तो लांबच होता. तर फोटो काढून झाल्यानंतर सगळे असे बसल्यानंतर इथंच बसले होते ते दोघं, ते डायरेक्ट त्याला असं बोलायला लागले की असे फोटो काढले तसे काढले, म्हणजे असं काढ, असं रूटली बोलल्या. कारण त्या ना मी मागच्या वेळेस आले होते मागच्या मंथमध्ये, तर आल्यानंतर त्या आम्ही कसं एकत्र जेवण, म्हणजे आमचं फ्रेंडली रिलेशन झालं होतं. तर म्हटलं मॅडम तुम्ही खूप डिस्टर्ब दिसताय, असं नाही का, काय प्रॉब्लेम आहे का, टेन्शन आहे का? तर कारण मी एक प्रश्न विचारला ना ते वेगळंच उत्तर द्यायच्या, म्हणजे असं समजतं ना की मेंटली डिस्टर्ब आहे. म्हणाल्या, मी म्हटलं किती छान जॉब आहे तुमचा, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब आहे, मी पण जॉबला होते ना. तर मग मी त्यांना ते जॉबचं वगैरे असं विचारलं नाही का, कसं असतं काय असतं. म्हणाल्या तुला काय सांगू स्वाती, म्हणाल्या एवढं टेन्शन आहे, ही सोपं नाही आहे जॉब, म्हणजे मला एवढं मेंटली टॉर्चर होते. म्हटलं काय झालं, तर त्यांनी डिटेल नाही सांगितली मला. म्हणले मला खूप मेंटली म्हणजे डिस्टर्ब आहे मी, आणि एवढंच बोलल्या, जेवल्या थोडंसं, जेवत पण नव्हत्या आणि त्या गेल्या. त्याच्यानंतर ना आता लक्ष्मीपूजनच्या वेळेस माझा भाऊ आला, आल्यानंतर ना त्या तशा बोलल्या फोटोचं की तुला कळत नाही का, असे फोटो काढले. आणि त्या बोलताना ना एखादं असं मेंटली कसं बोलतो तशा बोलत होत्या. म्हणून माझा भाऊ फक्त म्हणाला मला असं आवडत नाही, असं बोलू नका मॅडम, एवढंच बोलला की त्या निघून गेला. म्हणजे त्या मेंटल असल्यासारखेच वागत होतं, हे आमच्या लक्षात येत होतं. पण आता लगेच कसं म्हणजे आपल्याला काहीतरी टेन्शन असेल, शेवटी त्या डॉक्टर आहेत, अधिकारी.
नाही, पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगताय, पण त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी 4 महिन्यापासून, 4 ते 5 महिन्यापासून प्रशांत मला त्रास देत असल्याचं, शारीरिक आणि मानसिक त्रास देतो अशी सुसाईड नोट त्यांनी हातावर लिहून ठेवली होती.
हां हां हां, नाही तिने काही जरी हातावरती लिहिलं असलं तरी आमच्या मोबाईलमध्ये पोलिसांनी ते सगळं हे केलेलं आहे की ती कधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आणि माझा भाऊ तिला कॉन्टॅक्टमध्ये होता का, ती त्याला सारखं कॉल करत होते, ते पण आहे. सगळं आम्ही प्रूफ दिले, ते तुम्हाला नंतर ना मिळतील. असं ते जे नोटीस तिने काही लिहिलंय ते सगळं पूर्णपणे खोटं आहे. प्रूफ आहे की त्या मोबाईलमध्ये सगळं निघालेलं आहे की कधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आलेली. प्लस ज्या दिवशी ते झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी तिने त्याला एवढं टॉर्चर केलं. इथून तो त्याच्या फ्रेंडकडे गेला होता आजारी म्हणून बघायला, ते कंटिन्यू कॉल करत होती, ती फक्त तिचेच प्रॉब्लेम सांगायची, मी डिस्टर्ब आहे, मला सुसाईड करू वाटते, मला असं स्ट्रेस आलाय, असं ती सांगायची. मग तो म्हणाला मॅडम तुम्ही घरी या, मी मित्राकडे आल्यानंतर ना आई नाना आपण बोलू, तुम्ही सांगा तुमचं काय, पण तुम्ही जे मला सारखं सारखं कॉल करताय ना त्याच्यामुळं मी मेंटली डिस्टर्ब झालो. तो व्यवस्थित सगळं पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. मी आणि ते झाल्यानंतर ना त्याच्यानंतर ना तिने शेवटचे 20-25 मिस कॉल त्याला केले, त्यांनी नंतर उचलायचं बंद केलं, त्याला खूप खूप टॉर्चर केलं. आणि तो म्हणाला मॅडम तुमचा प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही मला का, तुमचा माझा आत्ता संबंध म्हणजे कम्युनिकेशन झालेलं आहे. तुम्ही मला का सांगताय? तुमच्या ह्या वागण्यामुळं कालपासून मी मेंटली डिस्टर्ब झाले. त्या एवढंच बोलायच्या की मी ऑलरेडी मेंटली डिस्टर्ब आहे आणि तू मला असं बोलल्यामुळं मी अजून डिस्टर्ब झाली. तो म्हणला मॅडम त्याच्याबद्दल मी सॉरी बोलतो. हे सगळं रेकॉर्डिंग आहे.
नाही, पण ते त्यामध्ये हे असं सांगत असताना कुणाच्यावर त्यांनी कुणामुळे त्रास होतोय किंवा इतर कुणाची नावं त्यांनी घेतलीत का यामध्ये?
हां. नाही नाही, ती फक्त म्हणायची की मला ना जॉबमध्ये खूप स्ट्रेस आहे. तिने कधी, आणि जर आम्हाला असं माहिती असतं तर मग आम्हाला समजलं असतं ना हिचे एवढे. ती एवढी साधी सिंपल, ती पण शेतकरी घरातलीच होती. तिचे आई वडील आमच्या इथं येऊन गेलेत मागच्या 15 दिवसात. 2 दिवस इथं खालीच आई नानांनी माझ्या पाहुणचार केलाय, देवाला नेलेले, देवाला एकत्र फिरायला गेलेले आहेत सगळे. तर मग एवढ्या म्हणजे एवढं जर आमचं माझा भाऊ मानसिक छळ करत होता तर त्याच्यात आलेले की तिने माझ्या भावाला कॉल केलेत का भावाने तिला कंटिन्यू ती कॉल करून त्याला डिस्टर्ब करत होती, ब्लॅकमेल करत होती. ते सगळं प्रूफ सापडलेले आहेत, ते कोर्टात तुम्हाला म्हणजे नंतर समजेल सगळ्यांना. हा तिने जो आरोप लिहिलाय तिला ह्याचा राग होता. लास्टला ती खूप कॉल करत होती त्याला आणि ती खूप टॉर्चर करत होती लग्नासाठी. ते कॉल त्यांनी नंतर नंतर रिसीव्ह केले नाही अर्धा एक तासाच्या दरम्यान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईला कॉल आला होता तेव्हा त्याच दिवशी ज्या दिवशी सुसाईड केलं की काकू मी 12-12:30 वाजता जेवण करायला घरी येते म्हणून. मी पण होती, सगळं होतं. आम्ही काय म्हणलं आल्यानंतर तिला येईल समजून सांगा की बाबा काय तुझा प्रॉब्लेम आहे, काय टेन्शन आहे नाही का, कारण रात्री ना त्या अशा वेगळ्या वेड्या असं वेगळंच करत होत्या, मेंटली डिस्टर्ब असल्यासारखं. मग मला एवढंच म्हणायचं आहे, जर ज्या घरात तुम्हाला मानसिक छळ होतो तिथं तिचे आईवडील येऊन राहतात, फिरायला जातात माझ्या आईवडिलांबरोबर, ते पण आत्ताची गोष्ट आहे 10-15 दिवसापूर्वीची. प्लस दिवाळीत ती सगळं करू लागती, आमच्या फॅमिलीवर फोटो काढते. मग माझा भाऊ कसं काय मग तुम्ही सांगा, जी व्यक्ती मानसिक छळ करते त्यांनी कॉल करायला पाहिजेत ना, का जे मला तुम्ही छळ करताय मी तुम्हाला कॉल करायला पाहिजे. तिने कंटिन्यू माझ्या भावाला कॉल केले, ते पण निघाले, ते पण आम्ही दिलेलं आहे सगळं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.